नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. काय तुमच्याकडे सुद्धा अशाच पद्धतीचे काही टॉप आहेत जे की तुम्ही घेतले पण ते तुम्हाला टाईट आलेले किंवा जुने झालेले आहेत, बऱ्याच दिवस झाले जे की तुम्ही वापरतच नाही आहेत. अशा पद्धतीने हे टॉप फेकून द्यायच्या ऐवजी तुम्ही याच्यापासून एक खूप सुंदर अशी वस्तू तयार करू शकता. तर ती काय आहे ती मी तुम्हाला सांगते. बघा, या ठिकाणी मी एक टॉपला अशा पद्धतीने शिलाई उसवून घेतलेली आहे, म्हणजे त्याच्या दोन भागामध्ये. आता एक ताट ठेवलं आणि ताटाच्या मापाने आपल्याला हे आखून घ्यायचं आहे. तर आता तर तुम्हाला समजलंच असेल मी काय बनवते. आपण tatavarche jhakan किंवा हिंदीत त्याला thalpose सुद्धा म्हणतात, ते आपण बनवत आहोत. तर बघू शकता एकदम साधी सोपी पद्धत आहे, जे की टॉप आपण फेकून देणार होतो त्याच्यापासून आपण हे बनवणार आहोत. तर काय करायचं, ताटाच्या या ठिकाणी माप ठेवून घ्यायचं आहे. आणि आता ह्या ड्रेसला अस्तर सुद्धा आहे, त्यामुळे मला या ठिकाणी अस्तरची सुद्धा गरज पडलेली नाही. तुमचा जर नॉर्मल बिगर अस्तर जर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अस्तर त्याला आणखी एक डबल कपडा घेऊन लावू शकता. तर आता दोन मी कपडे कापून घेतले आणि आता हे उलटे ठेवून अशा पद्धतीने आपल्याला गोल आकारामध्ये याला शिलाई मारून घ्यायची आहे. पण असं काही सुद्धा नाही की तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही हे बनवू शकत नाही, तुम्ही हाताने शिलाई मारून सुद्धा याला बनवू शकता. एकदम सोपी ही पद्धत आहे. तर आता अशा पद्धतीने गोल अशी शिलाई मारून घ्यायची, पण शिलाई मारताना थोडासा भाग आपल्याला उघडा ठेवायचा आहे एका साईडने, जेणेकरून आपण उलट हे ठेवून कपडा शिलाई मारली आहे ना, तर मग अस्तर आपल्याला पलटी करून घेता येईल. आणि ह्या राहिलेल्या जागेमधून आपण आता हे पलटी करून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने मी या ठिकाणी पूर्ण हे पलटी करून घेतलेलं आहे. तर बाजारामध्ये घ्यायला गेलं ना याची बरीचशी किंमत असते, पण हे घरी बनवणं खूपच सोपं आहे. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनमध्ये सुद्धा करू शकता, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेलच. पण हे टाकाऊपासून टिकाऊ बनवायचं मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही याच्यासाठी वैयक्तिक वेगळा कपडा घेऊन सुद्धा तुम्ही छानपैकी आपण याला शिवू शकतो. पण सध्या हे मी टाकाऊपासून टिकाऊ कसं बनवायचं हे दाखवलेलं आहे. तर जे काही आपण बाजू उलटी करण्यासाठी भाग ठेवला होता तो सुद्धा आतल्या साईडने दुमडून घ्यायचा आणि तिथं सुद्धा एक छोटीशी शिलाई मारून घ्यायची. आता अशा पद्धतीने ही साडीची लेस आहे, एक खराब झालेली साडी होती त्यापासूनच मी ही लेस बाजूला काढून ठेवली होती. आता तुम्हाला हवी तेवढ्या तुम्ही याच्यावरती घड्या घालून घेऊ शकता, म्हणजे अर्धा इंचाला एक इंचाला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि टिप मारून घ्यायची आणि पूर्ण गोल करत आपल्याला याला शिलाई मारून घ्यायची आहे. मी एकदम साधी सोपी आणि तेवढीच अट्रॅक्टिव्ह अशी डिझाईन तुम्हाला दाखवत आहे. याच्याऐवजी सुद्धा आपण छान अशा डिझाईन सुद्धा करू शकतो, पण ही सर्वांना जमणारी एकदम सोपी अशी मी तुम्हाला डिझाईन दाखवलेली आहे आणि दिसण्यासाठी सुद्धा सुंदर दिसतं.
आता पट्टी पुरली नाही म्हणून मी डबल घेतली आणि ते जे जॉ जॉईन करून घेत आहे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं खालच्या साईडने आणि टीप मारून घ्यायची. बघू शकता या ठिकाणी एकदम सुंदर असं tatavarche jhakan आपलं बनवून तयार झालेलं आहे. पण आपण आणखी त्याला थोडंसं इन्हान्स करूया. म्हणजे या ठिकाणी माझ्याकडे लेससुद्धा होती थोडी शिल्लक, तर गोल्डन कलरची याला मॅचसुद्धा होते, तर ती लेस मी याला लावून घेते. तुम्हाला दुसरं लावायचं तर काही लावू शकता, साईडने थोडे लटकनसुद्धा लावू शकता, मध्ये एखादं फूल किंवा एखादा पॅचसुद्धा लावू शकता. तर टाकाऊपासून टिकाऊची ही आयडिया तुम्हाला कशी वाटलेली आहे मला तुम्ही नक्कीच कमेंट करून कळवा. आणि आज बनवलेली ही वस्तू तुम्हाला आवडली की नाही आवडली मला हे सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथून पुढं तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायचे आहेत आपल्या चॅनलवरती ते सुद्धा मला कमेंट करत चला, कारण तुमच्या कमेंटने मला भरपूर अशी हेल्प होते. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.